नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे आणि मी पण बरी आहे. आता मी लागलेले आहे गार्डनच्या कामाला. हा आहे आजचाच व्लॉग. शाळेहून आलेली आहे, घरची कामं वगैरे सर्व झालेली आहेत. तर तुम्हाला मी लगेच आपल्या गार्डनमध्ये काय काय आलं ते दाखवते. हे पहा, पॉटमध्ये लावलेलं आता यायला लागलेलं आहे, म्हणजे वेळेनुसार येत असतं. हे पहा, पेरू असे खाऊन पक्षी खाली पण टाकतात आणि काही झाडावर पण खाऊन टाकतात. इथं पण यायला लागलेलं आहे. इथं मी घोळ्याची भाजी लावलेली होती, आता थोडं थोडं ती चिटकत आहे. म्हणजे हे फुलाचे झाडं आहेत, अजून ह्याला कळ्या नाही. तिथं मिरच्याचे झाडं आहेत. आणि इकडे पहा, हे पहा किती सुंदर असे हे फूल आलेले आहे. 1 2 3 4 5 6 7 8 फुलं बघा एकाच झाडाला लागलेले आहेत आणि आणखीन एक आता फुलं यायसाठी तयार झालेलं आहे. पहा किती सुंदर असे फुलं असतात ना, हे खूपच सुंदर दिसतात. आणि इकडे पहा, जास्वंदाचे एकच आलेले आहे आज, पांढरे जास्वंद. आणि सदाफुली आहेत, शेवंती आहेत. आणि ते दुसरे एक शोचे यायचे जे फूल होते ना, ते वाळून गेलेलं आहे. काय माहिती, काही झाड उन्हाळ्यामध्ये वाळून पण जातात, तर त्याचा पण आपण काहीतरी ट्रीटमेंट केला पाहिजे. हे पहा किती सुंदर असं शोचं झाड आलेलं आहे. आणि इकडे पण मी बी लावलेलं होतं ना, आता सगळीकडे मी बी टाकलेलं आहे, कोणतीही अशी जागा खाली सोडलेली नाही. हे पहा किती छान फुटलेलं आहे ना. आणि इकडं टबमध्ये पण टाकलेली आहे मी पालकाची भाजी. आणि इकडे पण काही काही बी लावलेलं आहे ना, सगळं मेथी इथं उठलेलं आहे. पहा, मेथी लवकर येते ना, तर मेथी आता इथं छानशी येत आहे. इथं तर आता खूप छान यायला लागलेली आहे मोहरीची भाजी. आणि त्याच्या बाजूलाच मी इकडं गाजर टाकलेलं आहे, ते पण छोटे छोटे आहेत, लहान लहान, अजून इथं कॅमेऱ्यामध्ये येणार पण नाहीत, खूपच लहान आहेत. ही फुलं पहा किती मस्त असे आलेले आहेत मध्ये. आणि इकडे टमाटर वगैरे आहेत. खूप छान असं छानसं फुलं पण आहेत आणि भाजीपाला पण थोडा थोडा येत असतं, मिळत असतं. आणि इकडे भेंडीचे आहेत आणि भेंडीची आणखीन त्या खाली जागेत सुद्धा लावलेली आहे. हे पहा, असे छानशी अशी फुलं ह्यावेळेस उगवतात हे. आणि इकडे चिक्कूचं आहे. आणि इकडं आता ते जो घुशीचं तर वेज पूर्ण बुजून गेलेलं आहे. शेवटी मी तिच्यावर इलाज केलाच केला शेवटी. तर आता मी थोडेसे तोंडले तोडून घेते, पाहते. हे पहा, शेवग्याच्या शेंगाला सुद्धा तोंडल्याची वेळ पूर्ण वेल गुंडाळून घेतलेली आहे. आता पाहते आता तोंडले अजून काही निघतेत का. परवाच तोडलेली होती ना, काल परवाच, तरी पण अजून तोंडले खूप आहेत.
तर थोडंसं पेरू पिकलेले आहेत ते काढून घेते. मग खूप छान झाडावरच पिवळे पिवळे झालेले आहेत आणि पक्षी तर मग रोजचे खातच असतात, अर्धे खातात आणि परत अर्धे जमिनीवर पडतात, असंही होतं. तर छानसे आहेत, एकदम सुंदर आणि एकदम गोड असे पेरू आहेत. आणि चला त्याचबरोबर मी इथले तोंडले पण काढून घेते. कुंदरू ज्याला हिंदीमध्ये म्हणतात, खूप छान स्वादिष्ट अशी त्याची भाजी असते. तर आता ते तोंडले काढून घेते, येता होता होईल तेवढे उंच उंच असतात आणि ते झाड खूप नाजूक असतं वेल, त्याला थोडंही धक्का लागायला जर लागलं ना तर ते वेल पूर्ण वाळून जाते. आणि त्यामुळे खूप विचार करून सूक्ष्म तरीकेनं त्याला काढावं लागतं. अलगद असं थोडं थोडं होईल तेवढे आपण ते घ्यावं लागतं. आता वरती वरती खूप लागलेले आहेत ते काय मी घेणार नाही, पण खाली जेवढे जेवढे येतील मी तेवढे करून घेते. असं आहे पहा, खूप मेहनत आहे गार्डनमध्ये पण आणि खूप लक्ष द्यावं लागतं प्रत्येक झाडाकडे, प्रत्येक पाना फुलाकडे, फळाकडे खूप लक्ष द्यावं लागतं. आणि एक तास तरी कसंही करून आपल्याजवळ जर गार्डन असली तर एक तास दररोज आपण काम केलं ना, मग तेव्हाच गार्डन खरी भाजीपाला द्यायला तयार असते. जर आपण एक तासही देत नाही, कधी तर 4-5 दिवसाला एकदा आपण गार्डनकडे लक्ष देतो, तर तेवढं आपल्या त्या गार्डनचा काही फायदा होत नाही. आणि आता उन्हाळा दिवस आहे ना, उन्हाळ्या दिवसामध्ये तरी खूप खूप पाण्याची आवश्यकता असते. एकदा दिवसा एक वेळेस, सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळेस पाणी दिलं तरीही खूप आहे, सफिशियंट आहे, पण दिलं पाहिजे. एकदा तरी एकदा पाणी दिलं पाहिजे. जसे लहान लहान झाडं आहेत त्याला उगी थोडंसं पाणी ओलं करायचं आणि जे मोठे झाडं आहेत त्याला खूप 1-2 बकेटी पाणी घातलं ना तेवढंही अपुरेसं असतं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये ना खूप खूप त्याला पाण्याची आवश्यकता असते. जसे मोठे मोठे झाडं आहेत माझ्याकडे, जसं आता सीताफळाचं मोठंच आहे, पेरूचं आहे, आंब्याचं आहे आणि ड्रमस्टिकचं आहे आणि पपईचं आहे. तर हे मोठे मोठे झाडं आहेत, तर ह्याला मला खूपच थोडं जास्तच पाणी द्यावं लागतं. आणि आता लिंबू जे आहे त्याचं पण झाड यायला लागलेलं आहे, चिक्कूचं झाड यायला लागले, त्याला कितीही पाणी घाला तरी ते सोसतं. पण जे आपण भाजीपाल्याचे लावतो ना त्याला उगी थोडं थोडं ओलं केलं तरी चालतं, कारण दररोजच आपण पाणी घालतो ना, तर त्याला जास्ती पाणी, त्याला मग एकेका भाज्याला जास्ती पाणी चालत नाही. आणि जे बी लावतो आपण लगेच त्याला तर थोडंच थोडं शिंपडावं लागतं. आणि हे पहा, चला मग मी आता पाणी घालून घेते. मस्त असं झाडं मग एकदम छान तरतरीत होऊन जातील. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा जे मी सुविचार पाठवलेला होता ते तुम्ही वाचलाच असेल. तर त्या सुविचारचा असा अर्थ आहे की दुसऱ्याच्या वेदना त्यांना समजतात ज्याच्या स्वतःच्या संवेदना जिवंत असतात. पहा, वेदना आणि संवेदनामध्ये किती फरक असतो. ज्याचं कष्ट कोण समजतं?
ज्याच्याकडे संवेदना असतात म्हणजे कष्टाला समजून घेण्याची पात्रता असते, खरोखरच त्याचं मन भावूक असतं, इमोशनल असतं, दुःख काय असतं त्याला जे समजतं तेच माणूस दुसऱ्याचं ओळखून घेईल ना. मग ज्याच्याकडे ते समजण्याची पात्रताच राहिलेली नाही, ज्याचं मन दगडासारखं होऊन गेलेलं आहे, पत्थर दिल असं म्हणतात ना, तसं झालेलं आहे. संवेदना नामकी चीजच त्याच्याकडे राहिलेली नाही, तर त्याला काय वेदना समजतील दुसऱ्यांच्या. तर अगदी बरोबर आहे मित्रमैत्रिणींनो, म्हणून आपल्या वेदनासुद्धा त्याला सांगा ज्याच्याकडे संवेदना असते. उगीच कुणापुढेही आपल्या वेदनाचा बाजार मांडू नका, कारण ते फक्त हास्य निर्माण करतील. मित्रमैत्रिणींनो, वेदना सगळ्यांच्या जीवनात असतात, कष्ट सगळ्यांनाच असतं, पण आपण कुठंतरी कुठं आपलं दिल हलकं करावं ह्या हेतून कुणापुढे तरी आपल्या वेदना सांगायचा प्रयत्न करतो, पण तसं तुम्ही करू नका. जे आपल्याला ओळखू शकतं, आपल्या भावना ओळखू शकतात, त्यांच्यापुढेच तुम्ही आपल्या वेदना, आपले कष्ट मांडा, प्रत्येकापुढे नका. तर चला मग आजच्या व्लॉगला मी इथंच संपवते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.